नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, मी आलो आहे कनेडीमध्ये आणि सोनाली, मी आणि परी आलो आहे. सोनाली गेले पुढे आणि आता घ्यायला आलो आहे कनेडीमध्ये बकऱ्याचं मटण. सोनाली तिकडे पुढे आहे. मी जरा बोललो सावलीत उभा आहे. मग आता जाऊया आपण सोनालीकडे. किती घेते बकऱ्याचं मटण मला पण माहीत नाही, दाखवतो तुम्हाला बकऱ्याचं मटण इथं कसं असतं. तर बकऱ्याचं मटण घ्यायला गर्दी आहे आणि आज आहे कनेडीचा आठवडा बाजार. या साईडला उभी आहे आणि या साईडला पब्लिक मटण घेते. तर मंडळी, जरा भूक लागलेली तर मी आणि सोनालीला वडापाव मागितला. ते हा थोडा कूट. तर मंडळी, आज आहे कनेडीचा आठवडा बाजार आणि ही पिल्लं तिकडे कशी आहेत पिल्लं? 100ला 5. पण ही गावठी आहेत का इंग्लिश आहेत? गावठी आहेत का? 100ला 5 पिल्ले आहेत, ते म्हणतात काका गावठी आहेत. खायला भारी भारी येते. आणि या साईडला भाजी वगैरे, द्राक्ष, पूर्ण बाजारच आहे पूर्ण या साईडला. तर या साईडलाच भाज्या आणि गर्दी आज कनेडीमध्ये. ह्या साईडला आहेत
सांगता हे 100 रुपये, एक कुठून 100 रुपये.
मासे आहेत. तर कोणते कोणते मासे आहेत?
हे काडव्या, हे मळवे, हे टोळे, हे वाळे शेंगट्या आणि ते काडव्या, हे खवळे, हे वरस पंदूर.
आणि ते
हा, हे पंदूर साईडची.
हा ओके,
हा, पंदूर साईडची हे कळ करा.
ते
आणि ते आपले कसालचे, कसालचे नदीच्या.
कसालचे का? मग तुम्ही कोणत्या म्हणजे नदीमध्ये किंवा असर
हे गण, हे अस्सल गड नदीचे. हे हे नाही, हे कांसाळी आणि ते गड नदीचे.
हा गड नदीचे. चांगले मारता का तुम्ही? आणि काका म्हणतात हे गड नदीचे पूर्ण मासे आहेत.
हे कांसाळीचे, ते पण कांसाळीचे.
किती वेळ लागला तुम्हाला मासे मारायला? किती वेळ लागला मासे मारायला?
वेळ लागतो मारण्यासाठी.
हा,
मारण्यासाठी आम्हाला 2 तास तरी लागतो.
2 तास. भारी हो.
आम्ही टाकून ठेवतो जाळं, नंतर मग ते बाहेर येतो, बसतो.
हा, पण मेहनत आहे ना, मेहनत आहे.
हा, भरपूर मेहनत.
तर मंडळी, आता सगळं घरचं सामान घेऊन झालंय, मटण वगैरे सगळं, नाश्ता बिष्टा करून झाला आणि आता आपण जाऊया घरी. सोनालीच्या आईचा फोन आलाय, ती बोलती ती यायची आणि आता निघूया घरी जायला. ऊन पण भरपूर लागते. ह्या साईडला घेते सोनाली कांदे आणि 100ला 3 किलो आहेत कांदे. आणि ह्या साईडला नारळ आहेत, तो नारळ आहे ना 30 रुपयाला एक. आणि हा कसा नारळ?
हा 35.
35.
महागाई वाढत चालली. आणि कांदे घेऊन झाले का आपण जाऊया घरी.
काय चक्कर आली म्हणते.
झोपलेली.
परी झोपते कशी तू?
अरे बापले, डोळे बंद झाले.
आणि आपली कुकू कुठे? कुकू कुठे आहे? कुठे कुकू?
बाहेर गेली आहे.
आणि हम्मा कुठे आपली? हम्मा.
बाहेर आहे.
हम्मा कुठे आहे?
आज जाणार माझ्या सोना.
तू बघितली ना आज हम्मा?
आज सोना जाणार माझ्या मला टाकून. अरे बापू.
झोपली. माका म्हणता असं असं करून दाखवतो, चक्कर इली.
परी, आपली कुकू कुठे? कुकू, कुकू, कुकू दाखवलीस तू मम्माला?
तू उठून काय करत होता आता?
तर मंडळी, आज जाणार आहे मुंबईला आणि आमच्या हौशीन गेल्या ना मटणाचो बेत.
चक्कर आली. ओ आई,
तर मगाशी मी गेलोय मटण आणू कनेडिक. आता येईल.
परीला चक्कर आली.
परी झोपलेली, उन्हात दमली, पटकन झोपलेली आणि आता उठते वाटतं. हा, उठली.
चक्कर आली, चक्कर आली. अरे बापरे,
तर आईने काय काय घेतलंय बघूया, आईलाच विचारूया मटणासाठी तिने काय काय घेतलंय.
आई चक्कर आली.
म्हटलं चक्कर काय
खास चेंदवणवर ना आमच्या इकडे हरकुळात दशावतार नाट्य मंडळ छोटे किड्स आलेले आहेत बॅग बिग घेऊन.
चालू चालली आहे.
ओय, काय आहे परी? हा, दशावतार
नाटक आहे.
कुठे नाटक आहे तुमचं आज? हा?
काय?
बुब्बू, बुब्बू नाही.
काय केलं ना?
तर मंडळी, हे आमची आई. तर आज आणणार आहे आम्ही मुंबईला. तर आमची आई आम्हाला पार्टी देते, ते पण बकऱ्याच्या मटणाची. तर आता चुलीवर ठेवलं आहे तिने टोप आणि आता घेते ती तेल.
ही फोडणीसाठी कांदा, एक छोटा कांदा.
कांदा किती? अर्धा आहे ना का एक? एक छोटा कांदा घेतला तिने.
हा छान, छोटा घ्या मोठा घ्या आपल्यावर आहे ते.
ओके.
मोठा घेतला चांगला आहे जास्त.
हां.
ठीक आहे.
आणि आग पण मस्त भेटली आता. तर आईने आता 2 मोठे चमचे मसाला घेतला.
मसाला मसाला तेलात परतून घ्यायचा.
हां. आणि आता बकऱ्याचं मटण एकजीव करते ते आता मसाल्यामध्ये.
चुलीवरचं मटण छान होतं.
काय बोलते?
चुलीवरचं मटण छान होतं, टेस्टी.
हां, चुलीवरचं तर मस्त होतं. टेस्टी.
पण गोळ्यांना दूर जमतो.
हां, मेहनत आहे पण त्याला पण.
मग सगळ्याला मेहनत आहे. ते तेलात चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण मारून पाणी सुटायला द्यायचं.
हां.
तर झाली आपली मटणं बनवून, पण तरी पण एक जाता आता ते जातो मी.
हां.
चांगलं पाणी सुटलं आहे मटणाला. असं पाण्यात शिजू द्यायचं तेलात, ते पाणी सुटतं, तेलात मुरू द्यायचं, मुरू द्यायचं आणि नंतर उकळल्यावर पाणी ओतायचं.
ओके, आणि ढाकण मारूया. ओके.
तर हे मटण आपलं ना तेलात चांगलं उकळून घेतलं आहे.
हां,
आता आपण याच्यात गरम पाणी टाकणार ताटावर ठेवलेलं, म्हणजे शिजायला सोपं जातं आणि झटकन शिजतं. बस, कारण हे सुकं करायचं आहे, त्याच्यामुळे काही जास्त पाणी घालायची गरज नाही.
तर मंडळी आपल्या आईने आता हळद टाकली, एक चमचा हळद.
आणि
आणि आणि इथे काय आहे,
ते पाया सूप आहे.
पाया सूप पण केलं आहे. या साईडला पाया दाखवलं नाही तुम्हाला, या साईडला पाया सूप आहे.
त्यात दाखवलं नाही कारण प्रोसेस.
आणि हे आपलं
मटण
मटण. आता मटण फायनली रेडी झालंय, थोड्याच वेळात रेडी होईल.
मीठ टाकायचं
आणि आता आई मीठ टाकते, चवीनुसार तुम्हाला मीठ.
आणि वाटण टाकून उकरायचं, वाटण लावायचं.
हां, तर मंडळी आता आपलं मटण छानपैकी शिजलंय आणि आता त्याला लावायचं आहे वाटण. आणि आता आई वाटण लावून घेते.
थोडं सुकं करायचं आहे ना, त्याच्यामुळे वाटण जास्त घालायचं.
बरं, आणि आमची आई माहीर आहे नॉनव्हेजमध्ये, काय पण सांगा लगेच रेडी करेल. आणि तसंच सोनाली पण, त्या दोघींना पण जास्त व्हेज नाही बनवत आहेत, नॉनव्हेजच. मग आई आता तू कधी येणार मुंबईत?
मी आता नाही एवढ्यात, आता मसाला चालू होईल आमचा.
काय ग? हो ते माहिती आहे, पण येणार कधी आहेस तरी साधारण?
येऊ महिना दीड महिन्यांनी.
हां. <laughs>
आता नाही, शक्यतो नाहीच यायला जमणार.
हां, मग शेतीच्या अगोदर येशील ना?
अनिकेतच्या बाबा.
नाही, आम्हीच येऊ खरं म्हणजे आईच्या अगोदर परत एकदा ना आई. तर आता आपलं मटण पूर्णपणे रेडी झालंय. तर आता थोड्या वेळात जेवायला बसूया.
कोथिंबीर घालू आणि उतरू.
हां, कोथिंबीर घालून आणि उतरेल, मग जेवायला बसूया.
9, 10, A, B, C, D, D, O.
O D E F G F G H I J K
मित्रांनो, आज जाणार आहे फायनली मुंबईला.
L.
बरेच दिवस म्हणजे 4 दिवस झालेले आणि बरं वाटलेलं. सप्त्यानिमित्त आलेलो गावी आणि आतुरता असते कधी पोचायची गावी, पण आपल्या ही सुट्टी संपल्यानंतर आहे ना जायला मुंबईत जीवावर येतं. असं नेहमीचंच आहे, आल्यानंतर जायचं वाटतच नाही ते मुंबईत, पण आता जावं तर लागेलच. आणि सोनलला बोललो थांबूया का अजून काही दिवस, कंटाळा येतो मुंबईत जायला, पण बोललो जाऊ दे नको आता सुट्टी वाढवायला, नाही तर नुकसान होतो आपलंच, कारण <clears throat> पे आउट कटतो ना, ती भेटेल, पण त्यामुळे नुकसान तर आपलंच आहे. त्यामुळे आज जाणार आहे संध्याकाळी मँगलोर एक्सप्रेसने, अर्धा तास लेट आहे ती, इंडिकेटर बघितलेला तर अहो बघतोय. तर परी झोपली आहे, आई गेली आहे पप्पांच्या इथे, सोनाली बॅग भरते, मी आलो जरा खाली आणि जरा फिरतो आपला एकटाच रानात. चला जाऊया आज मुंबईला. ह्या साईडला पुढे आहे ना ती वाघाची गुफा आहे आणि असं म्हणतात, पण प्रत्यक्ष अजून माहीत नाही. हो का, ह्या साईडला ये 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 ये. आणि मला वाटतं ही तिची पाडी. काय काय आला? हा जा चर जा. तर सगळे जे आलेले नातेवाईक मंडळी वगैरे, आपलं जे सगळं कुटुंब ते सप्त्याला ते शुक्रवार पासना गेली का मुंबईला, काही जण शनिवारी गेली आणि मीच राहिलोय. तो आज मी चाललोय मुंबईला रात्री. भारी वाटते पाटणा.
तर मंडळी आता निघालोय मुंबईला जायला.
टाटा बाबा टाटा.
टाटा.
या बाबा. दादा बाय बाय सांग.
चल.
चला, आजी झोपली.
हा हा, येऊ ये उद्या बसली या.
हा ना, चला.
बरं येऊ. हा, सगळ्यांका खूप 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 विचार लावून सांग आजी.
होय होय होय, चल आपण जाई.
बाबा या.
यासाठीला आलंय दाजी अक्का रिक्षा घेऊन आणि वाट बघतोय तो कधीपासून. आणि आता त्याला विचारूया, सोडशील का बाबा कणकवलीमध्ये कणकवली रेल्वे स्टेशनमध्ये? दाजी अक्का, कणकवली रेल्वे स्टेशन सोडशील? ठीक आहे, मग इथे ये. तर मंडळी आता पोचलोय कणकवली स्टेशनला आणि आई बाप्पा आले सोडायला. आई थांबू का जाऊ? <laughs> सांग काय ते लवकर. हा
थांबतस थांब थांब
काकडीवरती
पप्पा आणि परीला सोडायला आलेत आई बाप्पा.
थांबतस.
आणि आता आपण जाऊया वरती आणि हा आहे आपला कणकवलीचा रेल्वे स्टेशन. तर मंडळी अजून कोकण कन्या आली नाही आणि तिच्या पाठोपाठ आहे मँगलोर एक्सप्रेस. 40 मिनटं लेट आहे. बघू आता किती टायमात येते का अजून लेट येते. आणि सगळी आहे कोकण कन्या एक्सप्रेसची पब्लिक. आमची आई आणि मी परी पुढे गेलेत, सोनाली पण पुढे चालली माझ्या पुढे, परी आई बरोबर बसली. गावी आल्यावर जावंसच वाटत नाही, काय माहिती काय का असं. येताना असं आरामशीर येतो पण जाताना नाही, पाय उचलतच नाही. नेहमीच झाले माझं. मुंबई मुंबई मुंबई, ठाणे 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 ठाणे, कुर्ला कुर्ला कुर्ला. <laughs> बरोबर काय
हा, सोळाला येतं जनरल एक, बाकी घोडे आहेत ते.
तुला बरं माहिती आहे का आई?
हं?
आई ए आई,
त्या म्हणतात तुम्हाला बघितल्यासारखं वाटतं.
तू रडतेस का?
नाही रे.
अगं डोळ्यात पाणी असतं तुझ्या, रडू नको आई, येऊ परत पुढल्या महिन्यात.
<laughs> नाही. हो. ही बघ पिशव्या घेऊन ये आपल्या काकीला घेतलं काय ते?
तुला सोडतच नाही ती आई. आई
उगाच नाही लोकांची घाई मला नाही पटत.
अगं पण त्यांनी सांगितलं.
आईला मिठी मार. अरे वा, मिठी मार, मिठी मार, मिठी मार.
अरे मजा मजा. अगं शानू आहे, शानू आहे.
आ
तू माझी आहे.
आई, मम्मी गेली, मम्मी गेली, माझ्या बाबाची मम्मी गेली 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 गेली.
अरे अरे बाबू, तू लढू नको हा, लढू नको हा, आणि मस्ती करू नको हा.
लोक हा ललणार तू मस्ती करणार, तुला अच्छा मालणार, मग
ना तू गावाला येणार ना?
तुला सगळी मालणार. अच्छा
परी, कुकू कुठे आहे? कुकू कुकू.
कोको
घरी आहे, घरी घरी. आता बोलते.
तुला पाहिजे कोको?
तर मंडळी थोडंसं लेट आहे पण आहे पहिली, आणि मँगलोर आलेली आहे आणि याच्यानंतर कोकण कन्या येणार आहे.
तो खाली आहे पप्पा. नाही, भरूनच आले.
तर आता चढलोय आणि गर्दी आहे, बसायला पण जागा नाही.
पिशवी ना पुढं होते माझ्या डोक्यावरती दोन आता दोन पिशव्या आणि धक्का मारला नाही ना, ते पिशवीत टाकला आणि फाडून म्हणजे जाऊन दे म्हणलं, गाडी जाऊ.
डांब आहे ती व्यवस्थित आहेत ना. आता घे, एक घ्यायला पाहिजे.
तर परीला झोपण्यासाठी सगळे हेल्प करतात आणि जोळी बांधायला मदत करतात.
आता ते एक टोक तिकडे बांध.
हे बघ, हे टोक इकडे घे आणि एक टोक तिकडे घे.
ए गुड्डू, एक टोक तिकडे बांध. या साईडला फिर, या साईडला फिर.
फिर तिथून हे घे, एक कोट इथे बांध. हा मार दाखव. तर हा घे, हा घे, अजून घे जरा जोरात. हा अजून एक मार. हा मार मार, अजून एक मार जोरात. हा बस, आता ही घे. हा ना त्याला बांध. नाही बा. आता हा त्या साईडला होता ना थोडासा आणि मार इथे.
तू तिकडे त्या साईडला होत.
हे बघ इथे एका बांध, इकडे बघ, हे बघ तिथे बांध, तिथे.
ए तुझा हात आहे ना गुड्डू, तुझा हात आहे ना तिथं बांध.
नको त्याला नको. हा तिकडे ते हा शेवटला शेवटला बघ.
शेवटला शेवटला शेवटला.
हा तिथे अंदाज जाईल बरोबर, जाईल बरोबर.
एकदम शेवटला नको.
तर आता बरोबर बसतात तर
इकडे घे, जवळ घे इकडं. ए या या मध्ये घे याच्यात. ए गुड्डू.
हो.
विचित्र. खाली बस बघू. आकेच ये खाली. तर मी काय केलं म्हणजे गाडी गेली आता मला काय फरक नाही पडत. गपचूप शांत बरोबर आहे. खूप
चार चार बसले.
असं धरू, असं धरू, सगळं पडत एक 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 एक
आता वाजले रात्रीचे 3 वाजून 8 मिनिटं झाली आणि परी उठली आहे. परी काय? हा नाही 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 नाही. तर मंडळी आता 4:30 झालेत आणि आले पनवेल
पुढे जा, पुढे जा.
आणि हे काका उतरतात आता चालत्या ट्रेन मधनं.
तर मंडळी आता उतरलोय. आता वाजले सकाळचे 5:26 झालेत आणि गाडी फुल लेट आली. आमची गाडी मँगलोर पुढे होती, नंतर मग तिला क्रॉसिंगला थांबवली आणि कोकण कन्या पुढे गेली. तर आता पोचलोय सोनाली, मी आणि परी. आता जाऊया घरी. वैतागलो आम्ही तिघं पण. जागा बसायला अजिबात नाही ना, कोण बसायला पण बोलत नाही बाबा असं म्हणून. आता जाऊया घरी फटाफट आणि झोपूया असं, आणि कामाला पण जायचं उद्या. चला. तर मंडळी असं वाटलेलं मला की 4:30लाच गाडी ठाण्याला पोहोचेल, पण असं झालं नाही. मँगलोर लेट झाली. जवळजवळ 5:30 वाजले आणि कोकण कन्या पाटणा येऊन पण ती पुढे गेली. ती लवकर गेली 5 वाजता. आणि घरी आलो, झोपलेलो जरा आणि माझी शिफ्ट 250. आता मी फायनली निघालो आहे, उठलो आता आणि कामाला निघालो आहे. तर म्हणजे असं मुंबईला यायचं वाटतच नव्हतं, कंटाळा होता. आणि बोललो जा नाही, काम पण आहे, कामाला पण जायला पाहिजे. तर नोकरी पण आहे ना, ती टिकवली पाहिजे, नाहीतर मग काय खरं नाही. तर मंडळी हा ब्लॉग इथंच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर आणि बाय बाय.